त्यांच्यासारखीच फुगली आहे गाईज त्यांची पोळी.
हिला फोन लावला वाटतं.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे होलिका दहन, म्हणजे ज्या दिवशी होळी जाळतो ते. तर इथे तुम्ही बघू शकता संध्याकाळची वेळ आहे आणि जागोजागी होळी उभारतायत. सो तेच आहे. आणि आता आम्ही जायला निघालो आहे माझ्या लहान सासूबाई त्यांच्या इथे, कारण आमच्या इथे तुम्हाला मी आधीच्या व्लॉगमध्ये पण सांगितलं आहे की होळीच्या दिवशी सण आम्ही सेलिब्रेट करत नाही, होळी सण. त्यामुळे आम्हाला त्या दिवशी त्यांच्या घरी जेवण असतं. सो आम्ही तिथेच चाललो आहे आता.
इथे पण नवीन एक होळी, अजून एक. बघा, यांनी पण नवीन टीव्ही घेतला बघा. आपल्या सोबतच खरं चालतं ना कापू टीव्ही. काय चांगलं नाही दिसत आहे. काय करता आम्ही? हॅपी होली करा सर्वांना.
हॅपी होली Varsha. दीदीनी ना वहिनी यायच्या आधीच पुरण वगैरे वाटून झालं. तेच वहिनी यायच्या पहिलाच आम्ही लोकांनी सर्व स्वयंपाक वगैरे केलेला होता. वहिनी किती वाजता आले? संध्याकाळचे वाजले आहे 6:30.
गाईज, मला लेट झालाय भरपूर, सॉरी गबू.
सर्व स्वयंपाक झालेला आहे, फक्त पुरणपोळ्या बाकी आहे. आणि वहिनी बघा ना किती शायनिंग मारते पुरणपोळ्या बनवण्यासाठी.
मग मेन पुरणपोळ्याच आहे ना गाईज. बघा कशी टम्म फुगते ना माझी पोळी, मस्त.
गाइस, ये मेरे मम्मी बहुत जल्दी आई है, सुबह से आ चुके थे पर फिर से जाके आए हैं. मैंने इनको कल भी बुलाने गई थी, आज सुबह भी बुलाने गई थी. मेरी इतनी तबीयत ख़राब है फिर भी मैंने इतना खाना बनाया और ये अभी आए. धनिया, ओ धनिया तोड़ रहे. और ये दीदी भी बहुत गद्दारी बना कर रही मेरे साथ. चौल में इधर उधर बैठी सबके, आप सोई घर पे जाके, फिर भी मेरा इधर काम करने नहीं आई. भाभी है, ये भी सुबह से आई नहीं, मम्मी ने पूरा खाना बना लिया था. अब ये पूरन पोली कर रहे.
मराठी बोलनी नहीं आ रही क्या?
हमको मराठी नहीं आती गाइस, हम हिंदी है, एमपी साइड के. ये हिंदी, गोपाल मराठा.
हो का?
हो.
पण आपले जास्त सबस्क्रायबर्स आहे ना मराठीच आहे, तर मला वाटतं तुम्ही मराठीत बोला.
तो मेरे को मराठी आती नहीं, मेरी मराठी सुनोगे?
आता मुंह से निकालू क्या तुम्हारे मराठी?
तुम्हारे मुंह से मराठी निकालू क्या?
मेरे को आती ही नहीं मराठी.
Guys, तुम्हा सर्वांना होळी पौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा सर्वांना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून.
गाइस, ये बहुत जल्दी बोले तुमको शुभकामना, आधा ब्लॉग हो गया तभी.
मी ब्लॉग सुरूच कुठे केला? तर सकाळपासून आम्ही खूप बिझी होतो. आज मम्मीनी म्हणजे देवघर वगैरे क्लीन केलं, म्हणजे देवारा, परत मग पाणी आलेलं आमच्या इथे, मग त्याच्यामुळे खूप उशीर झाला आज आवरायला आणि इथे यायला पण खूप उशीर झाला, म्हणून आम्ही लेट आलो, नाही तर मी दुपारीच आले असते.
ठीक आहे, ठीक आहे.
गाईज, माझी पोळी कशी फुगते बघा ना.
त्यांच्यासारखीच फुगली आहे गाईज त्यांची पोळी पोळी.
ये नहीं बोलना चाहिए था.
पर तुमने क्यों बोला फिर मेरी पोली जैसे फुग रही, जैसे तुम्हारी जैसी फुगी तुम्हारी पोली.
लेकिन तू कर भी क्या सकता है यार?
गाईज, इथे नैवेद्याचं ताट तयार करताय. आता मी भजे तळले आणि शेवटचं हे उरलं होतं ना, आम्ही काय केलं, पूर्ण जे बेसनाचं मिश्रण होतं ना ते एकत्र टाकून दिलं सगळं कढईमध्ये आणि हा चिल्ला तयार झाला आहे. <laughs> दीदीचीच आयडिया होती. <laughs> खा आता, खा. कसं लागतं पहिले तुम्ही खा, पहिले खाऊन बघा कसं लागतं. चांगलं लागतंय. यो भिकारी पण याच्यामध्ये ॲड झालेला आहे.
गाईस, मी भिकारी नाही, मी ब्लॉगर आहे, पण हे मला भिकारी बोलतात आहे, कारण की हे पण भिकारी आहे म्हणून.
<laughs>
आणि गाईस, कोणी असे भजे बनवता का? तुम्ही बघू शकता, हे बघा.
भजे नाही, तो चिल्ला बनवलाय आम्ही.
चिल्ला काय कसं दिसतंय गाईस, असं कोणी खातं का?
पूर्ण टाकला आम्ही तो कढईमध्ये सारण, कारण लय कंटाळा आलेला.
मग असं कोण खातं गाईस? भिकारी लोक खाता. मग त्यांनी मला पण हाय, मी भिकारी वहिनीसारखे गाईस.
मग तुम्ही भिकारीच तर खाताय मग. Thank you Gabu, thank you.
नमन.
काय असतं?
पकड. जास्त दात दिसत. किंजल पकडता, एक मिनिट पकडता किंजल. कोणाचं तांब्या तो आपला नाही.
नाही.
मध्ये गेला, थोडा मध्ये गेला ना ते. हा, त्याच्यात हा, वरून टाक.
वरतून टाक, वरतून, वरतून. वरतून टाक, वरतून.
पटाच्या घरात आहे, जरा लागला तरी होऊन जाईल.
तुम्ही लोकांनी आतमध्ये टाकलं का पाणी वहिनी?
पाणी हा आतमध्ये नाही व, बाहेरूनच टाकलं ना. गरम ऊनच तितकं पडतंय.
काय बाबू, काय लागतंय?
कैरीसारखी.
कैरीसारखी कुठे पुरणपोळी लागते का? गबुला आहे ना पुरणपोळी कैरीसारखी लागते.
गाईज, माझ्यासारखा टेस्ट कोणालाच नाही. काय तुम्ही बघू शकता मी कशी पद्धतीत खाते आणि माझ्या बहिणी बघा, तुमचं ताट दाखवा स्वतःचं पहिलं. आता स्वतःचं ताटावर घेत नाहीये. मेरी बहिणी देखो क्या खा रही है. स्वतःचं नाही दाखवत, दुसऱ्यांचं बरोबर दाखवतात, दुसरं काय खात होतं. तोंड बघा गुलाबी.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी.
माऊ.
माती बापा इथं आज पागल झाले किनार गाडी. आडू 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 केला, उडावू नका अंगावर लावा, पण उडावू नका गाड्या.
आता यांना मला सोडला.
तू सोड, ती जा तिच्या उरावर, तू पैसे त्या उरावर तिला पैसे दे.
बाबा मी कलर उचलून घेते. यांची मस्ती मध्ये पुरा
अरे दीदी कशाला लपवती? ओ बाबू, बावळट आवेल रे.
ओय साडी
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है।
बस लागा.
बाबा तुझे दात पण दात, तिचे दात घे.
थोडासा.
इकडे वारा भीतीच्या इकडे वारा पुढं.
घर बघा घर.
बसले गबुला मारी ना मारू काय करू बाई मी.
आया वहिनी, पाठ पण भरली तुमची.
तुम्ही पहिले बाहेर दिसताय.
पुराणा होली है, होली है, होली है.
मारी ना मी आता.
मला तुम्ही मम्मीला कलर लावून दाखवा.
गाईज,
लावली हिंमत. अरे माझ्या असं करू नका वहिनी.
पोराला जेवढं जातं साडे
मम्मा, मला लावला ना तुला पहिले आता.
हा ना, ह्यो कलर मी पुसून देते तुमचं तोंड. ते पुसू शकते. असं कुठे बी नका पकडू, सोडा.
जरा.
या, आपण घराच्या बाहेर खेळू.
गाणं तरी लावायला पाहिजे होतं.
<laughs> कोण बोलला खेळायला मग? चांगला मारा काय, चांगला मारा का भाऊ? तुम्हीच मारा, मी चालली घरी आता. चला बाय.
तर काही उद्याचा ब्लॉग बघायसाठी नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि लवकरात लवकर सबस्क्राईब करा.
आणि ब्लॉग आवडला का कमेंटमध्ये सांगा.
आणि ब्लॉग आवडला का खास करून मी पहिल्यांदा होळी खेळली.
<laughs>